दोन्ही पण.
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सगळ्यांच्या आंघोळ्या पांघोळ्या झाल्या असत्या ना, तोंड घासला असन, दात धुतला असत्यान. तर या सकाळ सकाळ चहा पाणी करायला.
हम्म.
जरा आहे लेकरू उघडून सुद्धा देत नाही ते.
हा.
तुम्हाला दुसरं काय सुधरतच नाही.
सन्या, रटा देऊ काय?
सकाळ सकाळ चाड्या लावत बसायचं. ह्यानं असं केलं आणि त्यानं तसं केलं.
सन्याच्या मॅडमला फोन कर की, म्हणायचं मोबाईल बघतोय सन्याले.
थांब की सन्याच्या मॅडमला बघ कसा फोन करते आता, सांगते फोन बघतोय म्हणून.
डोळं चाललं तरी म्हणा मोबाईल बघायला लागला.
तर आवाज सगळा घुमतोय घरात. तर सोनी इथं लागली स्वयंपाक करायला. इथं पीठ मळती या. इथं दोन भाज्या बनवल्या, शापूची भाजी, इकडं भेंडीची भाजी आणि इकडं चहापत्ती म्हणून बघा ह्या असलं आणलंय म्या. आणि चहापत्तीच नाही, दुसरंच काय आहे, किती टाकली पहिल्या तर दिवशी तर काय कळलंच नाही. वास तर चांगला येतोय, चहाला रंग काही नाही म्हणून लय झालं. मग दुसरी चहापत्ती आणली, चहामध्ये टाकली. काढू का हे?
गाव
झालंय की
पाणी आहे का त्यात?
नाही पाहिलं. चाळीस रुपयाच्या दोन आणल्या होत्या शापूच्या पेंड्या. एक पेंडी तर उकंडऱ्यावरच गेली. पाणी मारू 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 बाजारात ठेवलेल्या. घरी आणल्या की काय, फ्रीज तर बंदच आहे किती दिवस झालं. एक सकाळ सकाळ सोनीनं मिरच्यांचा ठसका उठवला. ते ठसका कवा लागलाय मला ते अजून ठसका गेला नाही. तर मी चहा बनवायला लागले इकडं, या चहा प्यायला. तर इथं आता इथला चहा उकळायला लागलाय. चहापत्ती कुठे आहे?
चहा पावडर मिरची पावडर एकसारखं दिसायला.
चहा पावडर म्हणून मिरची पावडर टाकायची आणि मिरची पावडर म्हणून चहापत्ती टाकायची, दोन्ही कागद सारखेच.
कागद.
काय करावं, व्हिडिओ करायला टाइमच भेटना झालंय. कामाला जायला लागल्यापासून हे असं व्हायला लागलंय. परवा दिवशी मिरच्या आणल्या त्या मसाल्यासाठी, त्या वाळवायच्या पडल्या. त्या जवळ ऊन नव्हतं तवर आम्ही बी काय नाही केलं. आणि आम्हाला उलासा आला, आम्हाला उलासा आला आणि वारा कावर चालू झाला.
वार का असं.
तर या चहा प्यायला, चहा आणि चपाती खायची आता. सोनी चपाती बनवणार आहे तिकडं.
तसं नाही.
इथं चहा ठेवला उकळायला. शापूची भाजी झाली, इथं भेंडीची भाजी होती या, भेंडीची बी झाली या. चला आजचा व्हिडिओ एवढाच आहे का ना?
बाजूच.
का चहा पिऊनच जातात सोनी? ती पकडते ग, ती उतरवते, चहा ठेवते.
का? का?
मग पाणी आहे तर धुणं धाणं घेते धुवून. दे इकडे दे.
राहू दे, लय उडायला लागलं का पाणी त्यात? हा, ते भरलंय ते भरलंय.
नाही भरलंय तसं, पण लेकरं काय उद्योग करते काय काय ह्या पोरानं तर लय वैताग दिलाय. काय ग, काय कसं आहे कांदा?
वीस रुपये.
या ना भाजीवाले आमच्या इथं आले ते. काय कांदा आणला तर कांदा पण घेते की अजून थोडं. कसं आहे कांदा?
वीस रुपये.
कमी
कमी नाही काय.
कसं काय?
भाव वाढले तर कांद्याचं.
होय,
हम्म.
पहिलं तीस आहेत माझ्याकडे, जरा मोठं द्या.
हा मग.
मसाला करायचा आहे. मी काल आणलं ते जेऊर मधनं
जेऊरमध्ये कसं भेटलं?
तसंच
आम्ही तसंच देव विकतो जेवरचाच भाव.
पन्नास रुपयाचं दोन किलो. पहिलं तीस आहे तर माझ्याकडे, हे पन्नास झालं. नाही, ही आता एक किलो दिलं ना तुम्ही, बस झालं. एक किलो बस झालं.
किती बस काय किलो?
मसाला करायचा आहे हो का लेकरं
लेकरं लागले तर पाणी खेळायला. येते.
भाजीला आणा की काय तर
काय आणलं ते वांगे.
दुसरं.
दुसरं काय नाही.
पाले भाजी लावा की
लावले की.
कवा उगवायच्या पावसाळ्यात.
मग काय आता पावसाळ्याशिवाय कशा यायच्या भाज्या?
ते पण हाय.
हा, येतच नाही त्या, लगेच जवळ जाते त्या उन्हाने.
काय मसाला करायचा व कांदा लय बारकं बारकं आणलं तर मी, नाही तर लय नाश करतात खायला घेतला की. आता ही कांदा खायला घेतला की एवढा खातोय का माणूस?
ए घ्या कांदा पण पुढचं पुढं
नाही नाही, एवढं मसाल्यालाच लागतो पण बस का तेवढं?
बाद झालं. तिथे दोन किलोला तर करायचं आणि लय कांदा टाकल्यावर भीती होत या, म्हणलं बाद झालं.
हा.
तर पैसे पुन्हा
नाही का आता? चालतं.
होतं पण त्यांना पेट्रोलला नेलं तर.
बर.
तर चला आता सोने भांडे नको घासू गा बी घासते. पीठ मळायला हात धुते काय मग? टिपाडा टाक पाईप, टिपाडा टाक. तर चला आता घेतो चहा बी पिऊन, चहा घरात उकळायला हाय, हाय का नाही? मला तर म्हणतानी पारुशी आहे का काय कुणास ठाव, पारुशी नाही. सकाळ सकाळ आंघोळ केल्यावर अशीच दिसते मी. मांजर काय करतोय इथं? होय मांजरा काय करतोय इथं?
काय
दूध एवढंच कसं राहिलं? उठके
काय मी पेणार.
कावीला प्यायला दूध आणलं तर कावी पित नाही दूध.